ठाण्यामध्ये रोजच वाहनांच्या गोंधळात आणि हॉर्नच्या कर्कश आवाजामध्ये आणि प्रदूषणाच्या धुरात श्वास गुदमरत असून वाहतूक कोंडीने कायमच त्रस्त असलेला बीरसा मुंडा चौक अखेर प्रशासनाच्या विशेष लक्षात आलाय. नागरिकांच्या सततच्या तक्रारी आणि मांडलेल्या मुद्द्यानंतर रविवारी महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी स्वतः ठाण्यात येऊन या परिस्थितीचा आढावा घेतलाय. या भेटीदरम्यान त्यांनी ठाणे महापालिका, शहर वाहतूक शाखा आणि प्रादेशिक परिवहन विभाग या सर्व संबंधित शासकीय यंत्रणांसोबत समन्वयाने उपाययोजना आखण्याचे निर्देश दिले. या चौकातील रस्ते व्यवस्थापन, पादचाऱ्यांची सुरक्षितता तसंच हॉस्पिटल व उपवन तलावाकडून येणारा वाहतूक प्रवाह या सर्वच मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली आहे. बीरसा मुंडा चौक परिसरात मोठ्या प्रमाणातील वाहतुकीमुळे दररोज कोंडीची स्थिती निर्माण होते आणि पादचाऱ्यांसाठी सुरक्षित मार्ग नसल्याने अपघातांची शक्यता वाढते. अँब्युलन्स आणि शाळकरी बसला देखील या ठिकाणी अनेकदा अडकून राहावं लागतं आणि याच पार्श्वभूमीवर आयुक्त भीमनवार यांनी रस्ता नियोजन आणि सिग्नल समन्वय सुधारण्याबाबत आवश्यक सूचना दिल्या. नागरिकांच्या दैनंदिन गैरसोयी दूर व्हाव्यात आणि चौकातील वाहतूक सुकर व्हावी यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचा निर्धार प्रशासनाने या ठिकाणी व्यक्त केला आहे.